Hello everyone, Kitchen Court या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी टेस्टी अशी बेसन आणि रवाची बर्फी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अतिशय टेस्टी बनते, प्र सगळं प्रमाण अगदी अचूक सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी वाटीच्या प्रमाणात सांगत आहे, म्हणजे अगदी सोपं जाईल करायला. इथे मी दोन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा, एक वाटी पिठी साखर आणि दोन वाटी बेसन पीठ आणि अर्ध्या वाटी रव्यासाठी इथे मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे आणि आवडीनुसार dry fruits dry fruits cut करून घेतलेले आहेत. आपण जे तूप घेतलेलं आहे ते वितळलेलं तूप नाही आहे. वितळलेलं जर तूप तुम्ही पूर्ण घेत असाल तर ते पूर्ण एक वाटी घ्यायचं आहे. म्हणजे आपण जेवढं बेसन पीठ घेतो त्याच्या अर्धा आपल्याला तूप घ्यायचं आहे. पण इथे मी घट्ट तूप घेतलेलं आहे, त्यामुळे मी ते अर्धी वाटी घेतलेलं आहे. त्यानंतर बेसन पिठाला थोडासाही कच्चा कच्चेपणा जाणवायला नको, त्यामुळे अगोदर मी एक दोन तीन मिनिटांसाठी बेसन पीठ छान परतून घेतलेलं आहे. लो टू मीडियम हीटवर आपल्याला ही पूर्ण प्रोसेस करायची आहे, अगदी हाय फ्लेमवर करायची नाही आहे, नाहीतर बेसन पीठ करपण्याची खूप जास्त शक्यता असते. बेसन पीठ दोन तीन मिनिट परतून झालं की त्यामध्ये जे आपण अर्धी वाटी तूप घेतलेलं होतं, अर्धी वाटी म्हणजे माझं घट्ट असल्यामुळे ते तसं अर्धी वाटी तूप आहे, जर वितळलेलं तूप असेल तर एक वाटीच पूर्ण तूप घ्यायचं आहे. ते टाकून छान मिक्स करून घेतलेलं आहे मी. आणि त्यानंतर जो आपण अर्धी वाटी रवा घेतलेला होता तो त्यामध्ये टाकून मी पुन्हा एकदा छान मिक्स करून घेणार आहे. हे सगळी प्रोसेस करत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तूप आपल्याला सुरुवातीला हे सगळं मिश्रण अतिशय कोरडं दिसत असेल, पण जसं मिश्रण आपलं छान भाजलं जाईल तसं तसं पूर्ण तूप रिलीज व्हायला सुरुवात होते आणि मिश्रण बऱ्यापैकी पातळ बनतं. इथे आपलं पाहू शकतो आपण एक दहा मिनिट मी पूर्ण छान परतून घेतलेलं आहे आणि हे सगळं करत असताना आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचे. हलवण्यामध्ये अजिबात काटकसर करायची नाही आहे, नाहीतर करपल्यामुळे थोडासा बर्फीला वेगळा फ्लेवर येऊ शकतो, त्यामुळे आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे. अतिशय छान असं परतून झालेलं आहे, अतिशय छान तूप रिलीज झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये जी पिठी साखर करून घेतली होती ती मी त्यामध्ये टाकून घेणार आहे. गौराईंचं आगमन होणार आहे आता आणि त्यासाठी आपल्याला अशा वेगवेगळ्या रेसिपीज कराव्याशा वाटतात, त्यामुळे ही रवा बेसन बर्फी अतिशय परफेक्ट आणि टेस्टी पदार्थ आहे आपल्याला करण्यासाठी. आणि मी वाट वाटीने पूर्ण मेजरमेंट दिलेले आहेत, त्यामुळे अगदी नवीन पहिल्यांदा जरी कोणी ही रेसिपी करत असेल तरी ती अजिबात चुकणार नाही. अतिशय परफेक्ट गोडीला आणि प्रत्येक गोष्ट अतिशय परफेक्ट होईल.
एक दहा मिनिट मी अगोदर परतून घेतलेलं आहे आणि त्यानंतर साखर सा पिठी साखर जी आपण करून घेतली होती ती त्यामध्ये टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेली आहे. इथे माझ्याकडे केक टीन आहे, त्याला मी खाली तेल लावून घेतलेलं आहे आणि साखर सगळी मिक्स झाली की खूप वेळ आपल्याला परतण्याची गरज नाही आहे, ते लगेच आपण मिश्रण काढून घेणार आहोत. बेसन पिठाच्या कलरवरून आपलं बेसन पीठ हे अगदी छान असं भाजलं गेलेलं आहे हे लगेच लक्षात येत आहे. या प्रकारे जर बर्फी केली तर ती अजिबात टाळ्याला चिटकत नाही. हे सगळं मिश्रण अगदी छान एकसारखं पसरवून मी घेतलेलं आहे. आपण अगदी छोट्याशा ताटातही हे मिश्रण काढून घेऊ शकतो. इथे मी केक टीनमध्ये केलेलं आहे, काढून घेतलेलं आहे, त्यामुळे आपली बर्फी जरा जाडसर बनेल. पण तुम्ही जर एखाद्या ताटामध्ये काढून घेत घेणार असाल तर अगदी छान पाहिजे असा शेपची तुम्हाला बर्फी बनवता येईल. म्हणजे उदाहरणच द्यायचं झालं तर गौराईंसाठी आपण थोड्याशा पातळ लेअरचे सुरुवातीला ही बर्फी थापून घ्यायची आहे आणि त्यानंतर अगदी छोट्याशा टोपणनी आपण त्याची सर्कल्स सर्कल शेपमध्ये कट करून घ्यायचे आणि त्यानंतर चारोळ्यांचे डोळे आणि काजूची स्माईल फेस आपण देऊन अतिशय सुंदर अशी बर्फी आपली स्माइली स्माइलीच्या बर्फी गौराईंच्या डेकोरेशनसाठी तयार होतील. इथे मी अर्धा पाऊण तास छान थंड करून घेतलेला आहे. रूम टेम्परेचरवरच थंड केलेला आहे, फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही आहे. आणि त्यानंतर बर्फी कट करून घेत आहे. पूर्ण बर्फी सेट होण्यासाठी दीड ते पावणे दोन तासांचा वेळ लागतो. इथे आपण पाहू शकतो सुरुवातीला जरा गरम असल्यामुळे थोडंसं पातळसर जाणवत आहे, पण जेव्हा दीड दोन तासानंतर बर्फी सेट होते तेव्हा अतिशय छान परफेक्ट अशी बर्फी बनून तयार होते. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर मी जे रेसिपीज पोस्ट करत असते नवीन नवीन त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. अतिशय साधी, सोपी आणि टेस्टी अशी बेसन रवा बर्फी आपली बनवून तयार आहे. इथे तुम्हाला टेक्स्चर मी दाखवत आहे, फोडून बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल अतिशय सॉफ्ट, दाणेदार, रवाळ अशी आपली बर्फी बनलेली आहे आणि गोडीलाही अगदी परफेक्ट बनते. नक्की ट्राय करा recipe. Thank you so much.